नमस्ते, रिअल ट्रेजरमध्ये आज आपण बर्गर कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर हा बर्गर जो आहे तो घरात उपलब्ध असलेल्या पदार्थांपासून अगदी कमी वेळेत बनवून तयार होतो. खायला देखील तो खूप टेस्टी असा लागतो. तर अजिबातच वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बर्गरमधली आपण टिक्की बनवणार आहोत. तर त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये मी तीन लहान आकाराचे उकडून कुस्करलेले बटाटे घेतलेले आहेत. तर आता यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट घालते आहे. मी इथे चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा मिक्सरमधनं फिरवून त्याची पेस्ट बनवून घेतलेली. आता यामध्ये मी पाऊण वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक बारीक चिरलेला कांदा, अर्धी वाटी उकडलेले मटार घालते. आता यामध्ये मी दोन चमचे ओरिगॅनो घालते आहे. ओरिगॅनो नाही घातले तरी देखील चालतील, ते ऑप्शनल आहेत. आता यामध्ये मी एक चमचा धणे पावडर, एक चमचा चाट मसाला, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला घालते. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि पाच चमचे कॉर्नफ्लॉवर घालते. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ घालू शकता. तांदळाचं पीठ नसेल तर अर्धा वाटी पोहे पाच ते दहा मिनिटे भिजवून मग यामध्ये घातले तरी देखील चालेल. असे केल्याने टिक्की जी आहे ती कुरकुरीत बनते व मिश्रण जे आहे त्याला बाइंडिंग देखील मिळते. आता हे सर्व मिश्रण जे आहे ते मी नीट मिक्स करून घेते व एकजीव करून घेते. तर आता सर्व मिश्रण जे आहे ते नीट मिक्स झालेलं आहे आणि एकजीव देखील झालेलं आहे. तर आता यामधनं मी एक छोटासा गोळा घेते व त्याला टिक्कीचा आकार देते. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण टिक्की बनवून घेणार आहोत. तर मी तुम्हाला अजून एक टिक्की बनवून दाखवते. तर अशाच प्रकारे बाकी उरलेल्या मिश्रणाच्या टिक्की देखील मी बनवून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्या टिक्की तळून घेणार आहोत. तुम्ही ह्या टिक्की शालो फ्राय देखील करू शकता. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले होते. तेल छान असे गरम झाले आहेत. आता यामध्ये मी एक एक टिक्की घालते व तळून घेते. ही टिक्की आपण खरपूस होईपर्यंत तळून घेणार आहोत. साधारण तीन ते चार मिनिटे तळण्यासाठी लागतात. तर ही टिक्की जी आहे ती खरपूस अशी तळली गेलेली आहे. आता ही मी प्लेटमध्ये काढून घेते व उरलेल्या टिक्की देखील अशाच प्रकारे खरपूस तळून घेते. सर्व टिक्की मी खरपूस अशा तळून घेतलेल्या आहेत. गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवला होता, तो छान असा गरम झालेला आहे. आता यावरती मी एक चमचा तेल घालते. मी इथे बर्गरचा एक पाव मधोमध कट करून घेतला आहे. तर आता तो देखील आपण यावरती भाजून घेणार आहोत दोन्ही साईडने. तर बर्गरचा पाव जो आहे तो मी दोन्ही साईडने व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. आता तो मी प्लेटमध्ये घेते. आता त्या बर्गरच्या पावाला आतल्या साईडने आपण टोमॅटो केचप लावणार आहोत. तुम्ही इथे मेयोनीज किंवा शेजवान सॉस देखील लावू शकतात.
आता यावरती मी दोन टोमॅटोच्या स्लाइस ठेवते. आता त्यावरती मी दोन कांद्याच्या स्लाइस ठेवते. आता यावरती मी आलू टिक्की ठेवते. आता पावाचा जो दुसरा तुकडा आहे तो यावरती ठेवते. तर अशाच प्रकारे आपला जो बर्गर आहे तो बनवून तयार आहे. हा अतिशय टेस्टी असा लागतो. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा.